अनेक लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे पैसे मिळालेच नाही. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी अनेक व्हिडिओंवर कमेंट करून आम्हाला हे पैसे का मिळाले नाही असा प्रश्न विचारताना दिसत आहे. तर तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्याचे पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे पैसे का मिळाले नाही याच्याबद्दलची माहिती आपण बघणार आहे. तर नमस्कार, माझं नाव सूरज आहे आणि तुम्ही Kahi Vishay बघताय. तर लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला काही अधिक माहिती सांगण्याची गरज नाही, परंतु आजच्या या व्हिडिओमध्ये या सर्व गोष्टी करून नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या हप्त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर Ladaki bahin yojana सुरू झाली आणि अनेक लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभसुद्धा मिळत होता. त्यानंतर मध्येच सरकारने लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्यास सांगितली. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी केली. आता ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी केली त्यांना सरकारने आणखी एक चान्स दिला ई के वाय सी करण्याचा. त्यामुळे काही लाडक्या बहिणींनी दोन वेळा ई के वाय सी केली. आता ही ई के वाय सी केल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळाला आणि त्याआधी लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्तासुद्धा मिळाला. परंतु अशा महाराष्ट्रातील अनेक महिला आहे की त्यांना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळालाच नाही. परंतु लाडक्या बहिणींना या दोन महिन्याचे पैसे का मिळाले नाही याच्याबद्दल सरकार गप्पच आहे. म्हणजे सरकारने याबद्दल कोणतीही अपडेट आतापर्यंत दिलेली नाही आहे. विरोधी पक्षसुद्धा यावर गप्प आहे आणि जी सरकार सध्या सुरू आहे ती सुद्धा यावर गप्पच आहे. त्यामुळे सरकार सोडून कोणताही व्यक्ती तुम्हाला हे पैसे मिळणार की नाही हे सांगू शकत नाही. आता या काळामध्ये सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ असे व्हायरल होत आहे की त्यामध्ये लोक सांगताना दिसत आहे की तुम्ही हे करा तुम्हाला हे पैसे येऊन जातील किंवा तुम्ही या वेबसाईटवर जा तुम्हाला पैसे येऊन जातील. तर अशी व्हिडिओ अजिबात बघू नका, कारण लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ई के वाय सी करण्याचं ऑप्शन हटवण्यात आलं आहे. त्यामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी सुद्धा करू शकत नाही आणि तुमची ई के वाय सी झाली आहे की नाही हे सुद्धा बघू शकत नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर ही ई के वाय सी करण्याचं ऑप्शन नाही आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही इतर वेबसाईटला भेट देऊ नका. अशा वेबसाईटला भेट दिल्यास तुमचं बँक अकाउंट किंवा तुमचे पर्सनल डिटेल लीक होऊ शकतात. आणि जो कोणी तुम्हाला असं सांगत असेल की तुम्हाला हे केल्यावर नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळतील किंवा ते केल्यावर नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळतील, तर त्या व्हिडिओवर अजिबात विश्वास ठेवू नका. आता तुम्ही म्हणाल की आम्ही काय करावं, तर आता यावर एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे वाट बघण्याचं. कारण सरकार सोडून लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी येणार हे आपल्याला कोणीच सांगू शकत नाही. हे मी पण तुम्हाला सांगू शकत नाही आणि कोणता सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर तुम्हाला सांगू शकत नाही. जोपर्यंत सरकार यावर ऑफिशियल जी आर काढत नाही तोपर्यंत कोणीच तुम्हाला ही माहिती देऊ शकत नाही. आणि कोणी जर तुम्हाला अशी माहिती देत असेल तर समजून जा ती माहिती पूर्णतः खोटी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बघितल्यावर तुमच्या मनातील अनेक प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.